गाव माझा आता सुंदर सजवायचा. अहो छोटासा गाव माझा आता सुंदर सजवायचा.
किती सुंदर ग्रामसभा झाली आणि विशेष ग्रामसभा होती.
आजची ग्रामसभा मस्त होती.
अरे दुपारची एवढी शेतीची कामं पडलेली आहेत, एवढी कामं धंदे सोडून सगळेजण कुठं गेला होतात रे बाबांनो?
बघा मंडळी, याला माहित नाही आपल्या गावाची एवढी मोठी आज ग्रामसभा लावलेली आणि या भाऊला गावातल्या गावात राहून माहिती नाही आपली ग्रामसभा होती म्हणून.
नाही, मला तर काहीच माहिती नाही.
अरे गेले दोन तीन दिवस आपले सरपंच साहेब, ग्रामविकास अधिकारी, आमचे शिक्षक, अंगणवाडी कार्यकर्त्या, सर्व पंचायत समिती, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, आशा कार्यकर्ता हे सर्वांना जाऊन सांगतायत का विशेष ग्रामसभा आहे आणि या विशेष ग्रामसभेला तुम्ही सगळ्यांनी हजर व्हा. आणि तू एवढा शिकलेला आहे, सवरलेला आहे माणूस, तू तर ह्या ग्रामपंचायतीच्या सभेला यायला पाहिजे होतं. विशेष ग्रामसभा होती ही.
<laughs> विशेष ग्रामसभा, विशेष ग्रामसभा काय असते हो, माहिती आहे का तुम्हाला? काय असते त्या विशेष ग्रामसभा? विशेष ग्रामसभा सांगताय, काय निवडणूक जवळ आली वाटतं, निवडणुकीची माहिती सांगितली काय की या सभेमध्ये बहुतेक?
हे बघ, तसं काही इलेक्शन वगैरे तर अजून जाहीर झालेलं नाही, पण आपल्याला गावातल्या सर्व तरुणांना एकत्र करून त्यांच्या साहाय्याने आराखडा तयार करून आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवायचंय आणि त्यामुळे ही ग्रामसभा लावण्यात आली होती. आणि फक्त तेवढंच नाही तर आपल्याला अधिकर्मयोगी हे सुद्धा अभियान या यात राबवलं जाणार आहे. स्वच्छता अभियान दोन ऑक्टोबर पर्यंत आपल्याला राबवायचंय. अशा वेगवेगळ्या अभियानाची माहिती आपल्याला या ठिकाणी देण्यात आली.
आता बघा, दोन ऑक्टोबर जवळच आलंय की नाही, आणि गांधी जयंती सुद्धा येणार आहे. मग आपल्या गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान देखील आपल्याला राबवायचं आहे आणि या सर्व अभियानाचा आराखडा आजच्या ग्राम पंचायत सभेमध्ये आपल्याला सांगण्यात आला.
मग तू तर एवढा शिकलेला आहेस, एवढा प्रगतीशील शेतकरी आहे आणि तू तर ह्या विशेष ग्रामसभेला तू तर नक्कीच हजर पाहिजे होता.
आता तुम्ही एवढे जण जर सगळे सांगायला लागले की ग्रामसभा विशेष होती, विशेष होती, म्हणजे काहीतरी खरंच विशेष असेल असं वाटतं मला पण त्या ग्रामसभेत. बरं, मग मला आता ह्या योजनांची माहिती घ्यायची असेल तर आपण काय करायला पाहिजे आता?
बघा, आता तुला ग्रामसभेला तू नव्हता म्हणून आपल्याला तुला सर्व माहिती द्यायची असेल तर आपण ग्रामपंचायतीत जाऊ. आपले ग्रामपंचायत अधिकारी आणि आपले सरपंच महोदय तिथं थांबले असतील तर तुझ्या सर्व शंकांचं निरसन आपण तिथं जाऊन करूया. चला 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 चला.
बरं, चला जाऊया जाऊया, चला.
नमस्कार भाऊसाहेब, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अहो आताच तर आपली विशेष ग्रामसभा पार पडली आणि तुम्ही परत कशाला ग्रामपंचायत मध्ये आले? काय काम काढलं?
भाऊसाहेब, तुम्ही एवढी छान माहिती दिली, आपल्या गावाचा आपल्याला विकास करायचा आहे, वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली, परंतु ह्या विशेष ग्रामसभेला याला तुम्ही ओळखतात साहेब?
बरोबर आहे. मग हो, ओळखतो ना माणिक.
हा, आपला माणिक शिकलेला मुलगा आहे, हा प्रगतिशील शेतकरी आहे, एवढ्या छान नवीन नवीन पद्धतीने शेती करतो, परंतु तोच या ग्रामसभेला आला नाही.
हो ना. हो. अरे
आणि ज्यावेळेस आम्हाला भेटला त्यावेळेस आम्ही आपल्या ह्या ग्रामसभेमध्ये झालेले सर्व विषय त्याला समजून सांगितले आणि त्याला ते पटलं का अरे हो, गावाचा विकास करायचा आहे, शेतकऱ्यांचा विकास होणार आहे, सर्व तळागाळातल्या सर्व घटकांना घेऊन आपण ही गाव सुदृढ करणार आहोत.
बर.
मग त्याच्याविषयी त्याला जास्त माहिती पाहिजे.
बर.
मग आमच्याकडे तेवढी जास्त माहिती नाही, म्हणून म्हटलं माहिती कोण देतील, तुम्ही आहेत, सरपंच साहेब आहेत, तुम्हीच माहिती द्याल, म्हणून त्याला तुमच्याकडे घेऊन आलो.
बघा, सगळ्यात योग्य जागी परत एकदा तुम्ही आलात. विशेष ग्रामसभा कशाला आयोजित केली होती? अहो, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण आता काही दिवसात राबवणार आहोत आणि येत्या दोन ऑक्टोबर अर्थात गांधी जयंतीच्या पूर्वी सुद्धा आपल्याला अशीच एक अजून विशेष ग्रामसभा आपल्या या ग्रामपंचायतीमध्ये आयोजित करायची आहे. आणि त्यावेळेला केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला एक छान असं अभियान उत्कृष्ट असं राबवायचं आहे, आदी कर्मयोगी अभियान. या अभियानाची माहिती देण्यासाठी मी इथे तुम्हाला सगळ्यांना बोलवलं होतं.
आता हे काय नवीनच ऐकायला लागलोय. तुम्हाला माहिती आहे का हो हे अभियान काय येते? नाही ना माहिती? नाही माहिती. साहेब जरा हे अभियान सगळ्यांना आम्हाला व्यवस्थित समजून सांगा ना काय येतं.
दादा, तसंही ग्रामसभेला लोक येतात, बसतात, विषय ऐकतात आणि विसरून जातात आणि घरी गेल्यानंतर आपली जशी आहे तशीच कामं करतात.
ताई, कधीच ग्रामसभेचे विषय घरी जाऊन विसरायचे नाहीत बरं का. आपल्याला हे आपल्या गावाच्या विकासासाठीचे महत्वाचे आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, या अभियानाच्या मध्ये आपल्या गावातले सगळे ग्रामस्थ, आपल्या गावाचे ग्राम ग्रामपंचायतीचे सदस्य.